देख सुदाम की दीन दशा करुणा करके करुणा निधी रोये, असं वर्णन.
अच्छा, तुमचं पूर्ण अटेन्शन इथे आणा, पूर्ण अवेअरनेस या मुवमेंटमध्ये घेऊन या, तुमचं चित्त सावधान करा आणि मग ऐका.
हम्म बरोबर बरोबर. मी माझी ही आठवण विसरले ज्याचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर.
आता मेरू हा इमॅजिन करावा लागत असेल सध्या, तर आपण आयदर गिरनारचं उदाहरण घेऊ शकतो किंवा कैलास पर्वताचं, की आपण त्याच्या भव्यतेकडे पाहिलं की आपण नतमस्तक होतो, की
होय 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 नतमस्तक होतो. आणि तो तो अचल आहे.
इममुव्हेबल.
हां हां हां.
हां,
पण याच्या ठिकाणी असं नाही आहे. हा प्रचंड उदार आहे आणि हा जेन्युइनली उदार आहे.
बरं,
म्हणजे mahabharata त karna ने arjuna ला मारण्यासाठी जे पुण्य कमवायचं होतं त्यासाठी त्यांनी औदार्याचा पण केला होता की मी दान करेन असा त्यांनी पण केला होता आणि ते फुलफिल करण्यासाठी तो दान करायचा, त्यामुळे त्याला दानशूर म्हणलं गेलं.
बरं.
ती गोष्ट वेगळी.
राज्य करावे श्रीरामासारखे, नीती असावी श्रीकृष्णासारखी.
बरं. हम्म, वा. आनो भद्राः क्रतवो यन्तु विश्वतः. ऐका यशश्री औदार्य ज्ञानवैराग्य ऐश्वर्य हे साही गुणवर्य वसती जेथ, म्हणून तो भगवंतू निस्संगाचा सांगातू. अशी एक ज्ञानेश्वरीमध्ये ओवी आली.
बर.
तर ज्ञानेश्वरांनी ऐका म्हणले बरं का. मला फार म्हणजे इंटरेस्टिंग वाटतं की ते खूप ठिकाणी ऐकण्यावरती भार देतात. ऐका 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 ऐका. किंवा भगवंताच्या मुखातून काही ओव्या आहेत त्यातही ते म्हणतात. भक्तियोग सांगताना श्रीकृष्ण बऱ्याच वेळेला ज्ञानेश्वरीमध्ये उघड ऐका ऐका असे बरेच शब्द वापरतो.
म्हणजे तो मला असं वाटतं की तुमचं पूर्ण अटेन्शन इथे आणा, पूर्ण अवेअरनेस या मुवमेंटमध्ये घेऊन या, तुमचं चित्त सावधान करा आणि मग ऐका.
हम्म बरोबर बरोबर. अगदी मुद्द्यावर आलास.
हम्म
अवधान एकले दीजे मग सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका.
हम्म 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 म्हणजे तुमचं अवधान सगळं इथं आणा.
इथेही ऐका म्हणतो ज्ञानेश. हा सगळं जे सेन्सेस बाहेर बघतायत त्यांना आतमध्ये आणा.
अंतर्मुख, बरोबर, व्हेरी नाईस.
हा एकत्र एका ठिकाणी आणा.
हम्म
योग सांगताना योग कसा साधावा हे सांगताना श्रीकृष्ण पण तेच सांगतो arjuna ला की कासव जसे त्याचे अवयव ऑन his command, ते अवयव सगळे तो आत खेचून घेतो, तसे तुझे सगळे इंद्रिय आतमध्ये खेचून घे आणि आणि केंद्रित कर.
हम्म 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 आतमध्ये खेचून घे. वा.
आणि तुझं मन जेव्हा पूर्णपैकी एकाग्र होईल त्यानंतर ते एकाग्र मन माझ्याकडे वळव, ऊर्ध्व दिशेला वर वळव. ते कसं वळव, तर एका खोलीमध्ये एक मेणबत्ती आहे किंवा ज्योत आहे, ती वायू कुठेही नसताना जशी स्थिर ऊर्ध्व दिशेला वर अशी स्थिर, एकदम स्थिर असते, ती हलत नाही. लांबनं असं वाटतं की ते स्टेशनरी आहे की काय, इतकं ते स्थिर असते. पण वायू असला, वारं इकडे तिकडे असलं की ती जशी फडफडते, तसं आपलं मन आहे. आणि arjuna ही म्हणतो की चंचलम हि मनः कृष्ण प्रमाथी बलवद्दृढम. तो म्हणतो की त्याला तो अवेअर आहे की त्याचं मन चंचल आहे, आणि तो म्हणतो की तू जे म्हणतोयस ते मला नीट कळत नाही, कारण की माझं मन चंचल आहे. हातामध्ये वायू धरावा आणि तो निसटून जावा सहजतेने, तसं ते मन
बर बर म्हणजे मला त्याच्यावरती ताबा ठेवता येत नाही
होते, येत नाहीये. तर ऐका यशस्वी औदार्य, ज्ञानेश्वर आपल्याला म्हणतात की भगवंताचे जे हे सहा गुण ज्याच्या ठिकाणी आहेत तो भगवंत आहे असं समजा.
बर बर
असं त्यांनी एका अर्थाने सांगितलंच आहे आपल्याला. तर ते कोणते, मला टू बी व्हेरी ऑनेस्ट मला ते गुण नीट कळलेले नाहीत, त्या गुणांची व्याप्ती काय आहे ती नीट कळलेली नाही, पण एकंदरीत विषयाला म्हणून सांगून टाकतो.
बर.
यश, श्री म्हणजे यश म्हणजे प्रत्येक बाबतीत यश, म्हणजे मटेरियल यांनी नव्हे.
यश,
आपण जे श्रीकृष्णाचं बोललो की प्रत्येक ठिकाणी तो प्रत्येक त्याचा गुण जो आहे त्याची पराकाष्ठा त्यांनी गाठलेली आहे, प्रत्येक ठिकाणी यश मिळालेलंच आहे.
त्यांनी गाठलेली आहे.
एक राजा म्हणून असू दे, एक राजधुरंधर हे असू दे, कुठेही असू दे,
त्याचा प्रत्येक रोलमध्ये त्यांनी जस्टिस केलेला आहे.
हा यश मिळवलं. हा हा ऐका, यश श्री म्हणजे लक्ष्मी किंवा श्री म्हणजे सौंदर्य अशाही अर्थाने आहे.
हम्म. हम्म.
औदार्य, प्रचंड औदार्य पाहिजे. मंदिराच्या दानपेटीमध्ये पन्नास रुपये टाकताना आपलं काय काय होतं हे आपण आपल्याशीच विचार करू I guess. मी तर बऱ्याच वेळेला असं मनात येतं की पन्नास रुपयाच्या ऐवजी शंभर रुपये तर नाही ना पडत आहेत चुकून वगैरे असं होतं, पण याच्या ठिकाणी असं नाही आहे.
बरोबर.
हा प्रचंड उदार आहे आणि हा जेन्युइनली उदार आहे.
हम्म. बर. हम्म.
म्हणजे mahabharata त karna ने arjuna ला मारण्यासाठी जे पुण्य कमवायचं होतं त्यासाठी त्यांनी औदार्याचा पण केला होता की मी दान करेन असा त्यांनी पण केला होता आणि ते फुलफिल करण्यासाठी तो दान करायचा, त्यामुळे त्याला दानशूर म्हणलं गेलं, ती गोष्ट वेगळी.
हम्म. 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 बर. हम्म. हम्म.
तसं इथे नाही.
हम्म.
उदाहरण म्हणजे त्याचा मित्र सुदाम, सुदामदेव जवळपास चाळीस वर्षांनी भेट झालेली आहे, बरोबर.
करेक्ट.
आज आपण एक महिना एकमेकांशी बोललो नाही तर असं म्हणतात की काय विसरलास का, म्हणजे त्याच्या मागे भावना वेगळी असते.
हम्म. बरोबर. बरोबर. म्हणजे त्याच्या मागे कंडिशन्स आहेत.
हां, बरोबर बरोबर, करेक्ट
तू काहीतरी कर तर मी.
करेक्ट.
हम्म.
आणि आणि ते बोलून नाही आहे, ते प्रत्येकाच्या मनात आहे.
हम्म. हम्म.
नाही म्हणलं तरी आजची मैत्री बऱ्यापैकी मटेरियलिस्टिक झाली असं आपण म्हणू शकतो.
बरोबर बरोबर.
अगदी क्वचितच उदाहरणं असतात, नाही असं नाही.
निखळ मैत्रीचं.
होय होय. पण तीन महिने नाही बोललो, चार महिने नाही बोललो, तर एकंदरीत ओळख किंवा प्रेम किंवा जे काय असेल ते नातं कमी कमी व्हायला लागतं की काय असं वाटतं.
हम्म. हम्म.
पण चाळीस वर्षांनी भेटलेले श्रीकृष्ण कंसाला मारल्यानंतर आईवडिलांच्या म्हणजे देवकी वसुदेवांच्या आज्ञेवरनं गुरुकुलात आलेला आहे बलराम आणि तो.
हम्म.
तिथे आपले त्यांचे गुरु सांदीपनी, बरोबर, तर त्यांच्याकडे शिक्षण झालंय.
सांदीपनी.
माझ्या मते अवघ्या तीन महिन्यात संपूर्ण गुरु गुरुकुलाचं शिक्षण घेतलेलं आहे.
बर.
त्यामध्ये सगळे वेदाध्ययन, षटशास्त्र, सहा शास्त्र जे आपल्याकडे सांगितले ते, बाकीचे जे युद्धाचे प्रकार, हां हां सगळे विद्या
शस्त्र अस्त्रविद्या. हम्म.
आणि काही कला,
चौसष्ट गुण आणि सोळा कला.
होय, सोळा कला, हे अवघ्या तीन महिन्यात. म्हणजे थोडक्यात फॉर्मॅलिटी म्हणून तो आला गुरुकुलमध्ये.
हम्म.
गुरुकुल करायचंच नाही असं नाही. त्यावेळेला सुदाम सुदामाशी मैत्री झालेली. त्यानंतर जे काही त्यांची ताटा ताटातूट झाली होती, त्यानंतर आ चाळीस वर्षांनी सुदामदेव त्यांच्या मनात आलं की श्रीकृष्ण, त्यांची मला वाटतं त्यांची बायकोच म्हणली,
हो, ते मोठे राजा आहेत, तुम्ही त्यांना भेटून काय येत नाही.
हां हां सारखं तुम्ही दर दिवशी मी बघते तुम्ही कृष्ण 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 करत असता आणि आज तो राजा इतका मोठा, तर जा त्यांच्याकडे, भेटून या त्यांना. तर मग ते गेले आणि ते काय फाटके कपडे होते सगळे आणि ते पोहे घेऊन गेलेले होते. तेही ते शेजारी ती बाई हे निवडत बसलेली, तर त्यातले जे हस्क्स असतात ते गोळा केले त्यांच्या बायकोनी, त्या त्यातही त्या बाईचे शिव्या खाल्ले आणि ते तेवढंच त्यांच्याकडे होतं. ते गेले, ते श्रीकृष्णाकडे गेले, त्या वर्णन असे त्या ह्याच्यात बाहेर गेले, त्याच्या नगरीच्या बाहेर. तिथं द्वारपालांना सांगितलं की हे श्रीकृष्णाचीच नगरी आहे का? त्यांना आश्चर्य वाटलं, एकेरी हाक मारतोय आमच्या राजाला, काय चाललंय नक्की, हा कोण आहे?
हम्म.
आणि हो म्हणे, हो भगवंताचंच राज्य, ठीक आहे, त्याला बोलवता का?
हम्म.
आणि मग पहिल्यांदा त्याला जरा जरा दूरच लोटायचा प्रयत्न केला, परत जायचा, परत जा परत जा अशा अर्थाने. पण नंतर हा जात नाही. आणि मग कोणीतरी जाऊन सांगितलं, बातमी दिली भगवंतांना, दुपारची वेळ होती, भगवंतांना बातमी दिली की अहो असं असं कोणतरी आलंय तुम तुमच्यासाठी विचारते, एकेरी हाक मारते आणि तुम्हाला कोण आहे म्हणे. तर सुदाम देव, सुदाम म्हणलं की हे सिंहासनावरनं हा उठला आणि पळतच सुटला.
पळत सुटले.
म्हणजे चाळीस वर्षात याच्या मनाला कुठेही, याच्या नात्यांना, या दोघांच्या मैत्रीला कुठेही ठेच लागलेली नाही, काही नाही.
हम्म.
आणि त्यानंतर सुदाम उत्तम ब्राह्मण होते म्हणून श्रीकृष्ण आणि त्यांना बसवलं आणि सप्तनद्यांचं पाणी आणलेलं होतं
त्यांनी पाद्यपूजा केली.
पाद्यपूजेसाठी. ते म्हणले या नद्यांचं पाणी will not do justice, इतका हा शुद्ध आहे, इतका हा चांगला आहे, तर काय करूया काय करूया.
हम्म.
तर त्यांनी पायावरती डोकं ठेवलं आणि तो रडला म्हणे, आणि त्याच्या अश्रूंनी त्यांनी त्याची पाद्यपूजा केली.
हम्म.
देख सुदाम की दीन दशा करुणा करके करुणा निधी रोये, असं वर्णन आहे.
हम्म. हम्म. अच्छा.
आणि त्यानंतर सबंध सोन्याची नगरी त्याला उभारून दिली. हे त्याचं अवधार्य आहे. भक्ता राखे पायापाशी दुर्जनासी संहारी, तुकाराम महाराज म्हणतात तसे.
हम्म.
ज्ञान, श्रीकृष्णाच्या ज्ञानाबद्दल काय बोलायचं, कोणी बोलावं आणि काय बोलावं.
काय बोला, बरोबर.
गीतेचं तत्वज्ञान सांगतो, उद्धवाला गीता सांगतो.
आणि फक्त आध्यात्मिक ज्ञानच असं नाही, तर पॉलिटिकल ज्ञान पण आहे. शांती प्रस्ताव घेऊन जातोय, प्रत्येक ठिकाणी योग्य ते ज्ञान तो वापरतोय, विवेक वापरतोय.
हो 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 विवेक, आहा, श्रीकृष्णाचा विवेक, जो विवेक छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरला, रामाची कथा ऐकायची आणि अप्लाय करताना श्रीकृष्णाची वापरायची, असा विवेक, असा ज्ञान श्रीकृष्णाचं.
हम्म. हम्म.
आणि ज्ञानरूपच आहे तो थोडक्यात, म्हणजे पर्सॉनिफाईड ज्ञानच आहे.
ज्ञानच आहे. मला एक फार सुंदर एक आठवलं या मुद्द्यावर की एक डायलॉग होता एका सिरियलमध्ये, जी अमोल कोल्हेंची सिरियल होती राजा शिवछत्रपतीची, तर त्याच्यात त्यांच्या माता शिवाजी महाराजांच्या जिजाबाई, हां, त्या शिवाजी महाराजांना शिकवतात की राज्य करावे श्रीरामासारखे, नीती असावी श्रीकृष्णासारखी, असं.
हां. हम्म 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 होय. हम्म हम्म आऊसाहेब. हम्म हम्म बर. हम्म वा, एक्झॅक्टली. हे हे त्या दोघांमधलं ऐक्य आहे, राम आणि श्रीकृष्ण.
हम्म.
They can only distinguished by the society they lived in.
बरोबर.
सत्ययुग आणि द्वापार युग आहे, फरक आहे सोसायटीमध्ये.
त्रेता आणि द्वापर,
हां हां, बरोबर बरोबर, सॉरी. आणि वैराग्य आहे श्रीकृष्णाच्या ठिकाणी. आपण बोललो तसं, तुका म्हणे नट नटधारी भोग भोगनी ब्रह्मचारी, कमलपत्रासारखा तो सगळ्यात आहे पण कशातच नाही.
पण कशातच नाही.
हे तो गीतेतही बोललेला आहे की त्रि सगळे जे त्रिगुण आहेत ते माझ्यामध्ये वास करतात, पण मी त्यांच्यामध्ये वास करत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी अवतार जेव्हा घेतला, पूर्ण अवतार म्हणतो आपण, तेव्हा तो त्रिगुण धारण केल्यासारखा दिसतो, पण तो त्याच्यामध्ये लिप्त होत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आपण त्रिगुणांमध्ये लिप्त होतो. आपल्याला जेव्हा उदाहरणार्थ आपण बोलतो श्रीकृष्णाबद्दल, तेव्हा आपल्यातला सत्वगुण जागृत झालेला असतो तात्पुरता, त्यामुळे खूप चांगलं वाटतं, उत्तम वाटतं, फुलफिल्ड वाटतं, ॲज अपोज टू काहीतरी खाताना, बाहेरचं खाताना वगैरे वगैरे वगैरे.
हम्म.
रजोगुण जास्ती असतो, कधी कधी तमोगुण असतो, राग आला वगैरे, चिडचिड होते, काय होते, आळस येतोय, म्हणजे आपण लिप्त झालोय.
हम्म.
We are covered in त्रिगुण.
हम्म. बरोबर, बाउंड बाय the त्रिगुणास.
Correct, brown bound by त्रिगुण. तर हे त्रिगुण हे माझ्या कंट्रोलमध्ये आहेत, यांच्या यांच्यामध्ये मी आहे.
हम्म. बरोबर.
कारण की त्यां भगवंताच्या सत्तेवरती त्रिगुण राहत आहेत प्रकृतीचा भाग असल्यामुळे,
हम्म.
पण मी त्यांच्या ते माझ्यात नाही.
हम्म.
आणि ऐश्वर, ऐश्वर म्हणजे आजच्या अर्थाने तसं नाही आहे.
हम्म.
ते ऐश्वर म्हणजे जे विश्वरूप आहे. मी मला वाटतं सीझन वनच्या एपिसोडमध्ये सांगितलं होतं की त्यांनी त्याचं ऐश्वर प्रकट केलं,
हम्म. हम्म. प्रकट केलं. हम्म.
तो अनफोल्ड झाला.
हम्म.
हे साही गुणवर्य वसती जेथ म्हणून तो भगवंतो.
हम्म. म्हणून इथं भगवंत. इंटरेस्टिंग.
होय. श्रीकृष्णाने जेव्हा संन्यास जे सांगितलंय, कर्मसन्यास योगात सांगितलंय,
हम्म. हम्म. हम्म.
त्याला ज्ञानेश्वरांनी उत्तम एक्झाम्पल दिले.
बर. हम्म.
एक्झाम्पल म्हणजे त्याचं अनफोल्डमेंट केली. ते म्हणतात की म्हणजे गीतेतलं जे श्लोक आहे ते असं आहे की ज्ञेयः स नित्य संन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षती निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखम बंधात प्रमुच्यते, असं ते श्लोक आहे.
हम्म. हम्म.
जो नित्य संन्यासी असतो तो कधीही कशाचा द्वेष करत नाही आणि कशाची आकांक्षा ठेवत नाही. मला हे हवं आणि हे नको असं तो म्हणत नाही.
हम्म. नको. हम्म.
आणि निर्द्वंद्वो असतो, फार महत्त्वाचं आहे की अद्वैत नेहमी त्याच्या आतमध्ये आणि आसपास नांदत असतं.
हम्म.
थ्रू थॉट्स. त्याला ज्ञानेश्वर म्हणतात, तरी गेलियाची सेन करी न पवता चाड न धरी जो सुनिश्चळू अंतरी मेरू जैसा.
हम्म.
म्हणजे काहीतरी कुठली तरी माझी गोष्ट गेली म्हणून त्याला काही वाटत नाही, कुठली तरी गोष्ट मला मिळवायची होती ती नाही मिळाली त्याचंही काही वाटत नाही.
हम्म. हम्म.
सुनिश्चळू अंतरी मेरू पर्वतासारखा हा अचल आहे.
मेरू पर्वतासारखा स्थिर आहे, अचल आहे.
मेरू कसा आहे? प्रचंड असा उंच, आणि तो बघितल्यावरच कळतं की ते ते काय प्रकरण
हम्म. करेक्ट.
साधं सुद्धा प्रकरण नाही, हलणारं प्रकरण नाही.
करेक्ट. म्हणजे आपण आता मेरू हा इमॅजिन करावा लागत असेल सध्या, तर आपण आयदर गिरनारचं उदाहरण घेऊ शकतो किंवा कैलास पर्वताचं, की आपण त्याच्या भव्यतेकडे पाहिलं की आपण नतमस्तक होतो, की
होय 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 नतमस्तक होतो. आणि तो तो अचल आहे.
इममुव्हेबल.
हां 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 इमूवेबल आहे.
हां, मग त्याची भव्यताच इतकी आहे कारण त्याला सत्य स्वरूपाची जाण आहे की की आपण कोण आहे.
होय, करेक्ट करेक्ट करेक्ट. ते ज्ञा ज्ञानेश्वर महाराजांचं हे असं आहे की त्यांचं आश्चर्य असं आहे त्यांच्या बाबतीतलं की त्यांची उदाहरणं इतकी परफेक्ट आहेत की मेरू म्हणलं की तू म्हणलास तसं ती भव्यता येते.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे याचं मन, मनाला जे उपमा दिली मेरूची, की मन तसं इतकं वास्ट झालेलं आहे की ते आता अचल झालेलं आहे, ते डळमळू शकत नाही, ते परत रेस्टलेस होऊ शकत नाही, हलवू शकत नाही.
हम्म. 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 शकत नाही, कुठलीही शक्ती त्याला आता हलवू शकत नाही. बरोबर.
आणि नंतर ते म्हणतात, मी माझी ही आठवण विसरले ज्याचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. मी कोणतरी वेगळा आहे, सोसायटीमध्ये I matter, मी कोणतरी वेगळा आहे.
हम्म. हम्म.
आणि मग ते तिथून फाटे फुटतात की I should stand out, I should be unique. हे जे हे जे सगळं आहे तो मी स्थूल बुद्धीवरचा आणि माझं माझं हे माझं मी म्हणलं की माझं आलंच नॅचरली.
हम्म. हम्म. बरोबर.
कपड्यांपासून, अंगावरच्या कपड्यांपासून सगळं माझं माझं आलं. माझं मा माझी रूम नाही का, आजकाल खूप असतं, माझी रूम, माझं घर, माझी गाडी, माझं हे, माझा माइंड स्पेस, माझा पर्सनल स्पेस वगैरे, ते जे काय सगळे.
बरोबर.
तर हे सगळे याची जी आठवण आहे ही समूळ ज्याची नष्ट झाली, समूळ म्हणजे त्याला याचीही आठवण नाही आहे की मला याची आठवण आहे, मी माझा असं काही एक्झिस्ट करतं असंही नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ज्याचं अंतःकरण हे पूर्णपैकी समूळ विसरून गेलेलं आहे आणि फक्त श्रीकृष्ण किंवा त्याचं उपास्य दैवत हेच त्याला माहिती आहे.
हम्म. हम्म. किंवा आत्मस्वरूप.
आत्मस्वरूप पार्था तो संन्यासी जाण निरंतर, तो खरा संन्यासी.
हम्म.
तर एकंदरीत आपली जी कॉमन कल्पना आहे की भगवे वस्त्र परिधान केलेला, कफनी परिधान केलेला, हातात दंड असलेला, या दाढीविडी वाढवलेला,
हम्म. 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 हम्म.
जटा झालेल्या केसांचे,
हम्म.
हा जो संन्यासी,
नाही हा, जटा आणि केस वाढलेला हे संन्यासांमध्ये नाही आहे. संन्यासी मुंडन करतो आणि सगळं शेव करतो.
हां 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 हां
हे जे तू म्हणतोयस ते साधू.
हे साधू.
हां, जे ज्यांना शरीराशी काही देणं घेणं नाही, ज्यांनी सगळं सोडून दिलेलं आहे आणि राख अंगाला फासली आहे.
हम्म हम्म हम्म. पण संन्यासी पण त्यांनी सगळं सोडून दिलेलं ना.
हां, पण संन्यासींना काही रूल्स आणि नियम लागू पडतात, ज्याच्यामध्ये जेव्हा तो संन्यास घेतो तेव्हा सगळ्यात पहिलं कर्म त्याचं हे असतं की तो मुंडन करतो आणि तो स्वतःचाच श्राद्ध घालतो, आंघोळ करतो नदीत, सोडून दिली त्यांनी, आणि आणि तो नवीन नाव धारण करतो आणि तो हे वस्त्र घेतो.
हम्म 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 बरोबर. हम्म हम्म बरोबर. हम्म हम्म हां बरोबर. त्याची आयडेंटिटी त्यांनी नष्ट केली. हो, करेक्ट. हम्म करेक्ट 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 अगदी बरोबर बरोबर.
त्यामुळे हां, कंटिन्यू.
तर हे जे संन्यासीची कल्पना आहे, तर हे असं नसून श्रीकृष्ण संन्यासी वृत्तीबद्दल बोलतोय.
हम्म. हम्म. बोलतोय, बरोबर.
आणि मी हे का म्हणलं तर श्रीकृष्ण स्वतः हे जगतोय.
हम्म. जगतोय, बरोबर.
आपण बोललो त्याप्रमाणे तो जे मी म्हणतो, मला शरण ये, मी सगळीकडे नटून राहिलेलो आहे सगळ्या रूपांमध्ये, हा तो नसून तो या मीच बोलतोय.
हम्म. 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 म्हणजे तो शरीर शरीराला समजून म्हणत नसून
करेक्ट. स्थूल बुद्धीने म्हणतोय, मटेरियल बुद्धीने म्हणतोय. तर हा असा असा श्रीकृष्ण संन्यासी वृत्तीचा सगळ्यात असून नसल्यासारखा.
योग्य आहे, बरोबर.
सा ग म प नि सा सा नि प म ग म ग नि ध
नमस्कार मंडळी, जय श्रीकृष्ण. adhyatma Vishesh पॉडकास्टचा दुसरा सीझन म्हणजेच श्रीकृष्णार्पणमस्तू हा तुम्हाला कसा वाटतोय हे जाणून घ्यायला आम्हाला खूप आवडेल. त्यासाठीच खाली कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमचे विचार जरूर नोंदवा. त्यासोबतच आपला पहिला सीझन म्हणजेच योगेश्वर श्रीकृष्ण याच्या संपूर्ण एपिसोड्सच्या सगळ्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये सापडतील. त्या तुम्ही यूट्यूब किंवा Spotifyवर जाऊन कधीही आणि कुठेही ऐकू शकता. धन्यवाद.
मराठी भाषेचं वाङ्मय हे अथांग समुद्रासारखं पसरलेलं आहे आणि त्यात श्रीकृष्णावरती लिहिलेलं जे वाङ्मय ते तर काय विचारूच नका. त्यामुळे या सगळ्याचा छोटासा एक भाग म्हणून चिंतनाच्या रूपाने आपल्यासमोर मांडायचा म्हणून सीझन टू घेऊन येत आहोत. अवश्य ऐका आणि फक्त ऐकू नका, आम्हाला कमेंट्समध्ये कळवत राहा तुम्हाला कसं वाटतंय. योगेश्वर श्रीकृष्ण महाराज की जय.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.